हाजी मलंग का संदल है, चादर को उठाऊंगा। हाजी मलंग का संदल है, चादर को उठाऊंगा, चादर को उठाऊंगा, चादर को उठाऊंगा, चादर को उठाऊंगा। सादिक बाबा आए हैं, सादिक बाबा आए हैं, आज हाजी मलंग में सादिक बाबा आए हैं, आज हाजी मलंग में। मैं सबको बताऊंगा, मैं सबको बताऊंगा। हाजी मलंग का सबको बताऊंगा, हाजी मलंग का संदल सबको बताऊंगा।
खाली नहीं जाऊंगा, खाली नहीं जाऊंगा। हाजी मलंग का संदल खाली नहीं जाऊंगा। हाजी मलंग का संदल खाली नहीं जाऊंगा। हाजी मलंग का संदल है, खाली नहीं जाऊंगा।
हर वली को पाऊंगा, हर वली को पाऊंगा,
हर वली को पाऊंगा.
हजी मलंग का दलदल है, हर वली को पाऊंगा. हजी मलंग का दलदल है,
नमस्कार मंडळी, मी महेश भानसे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज मी आलो आहे हजी मलंग दर्गा तर कल्याणमध्ये आलो आहे आणि इकडे येत असताना मला खूप प्रसन्न वाटलं.
कल्याण.
प्रथमच आलो आहे मी आणि या ठिकाणी उपस्थित आपले सन्माननीय सर आहेत इकडे, तर त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत की हजी मलंग बाबांचं महत्त्व काय आहे आणि इथं सगळ्या धर्माचे लोक एकत्र येतात, त्याबद्दल तुम्ही काय माहिती सांगाल? सर नमस्कार, जरा आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव संदेश जगताप.
अच्छा.
मी लहानपणापासून, म्हणजे आता माझं वय 43 वर्ष आहे, म्हणजे 43 वर्षापासून मी इथे येतोय. त्यातपूर्वी माझे आई वडील पण इथे येत होते.
अच्छा अच्छा.
तर इथे मलंग सरकारमध्ये आम्हाला, म्हणजे आमचे जे गुरु होते, आमचे सगळ्यात मोठे जे गुरु होते ते नाथपंथ.
अच्छा.
हा नाथपंथानुसार, सुफी पंथानुसार हा थोडक्यात कार्यक्रम आम्ही आमचा इथे करतो.
बरं बरं.
तर हे या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी मिळून आम्ही एकतेने एकोप्याने हा प्रोग्राम करतो. या प्रोग्रामला सुमारे 56 ते 60 वर्ष झालेले आहेत.
अच्छा.
आज या ठिकाणी आम्ही मलंग बाबाच्या इथे येतो दरवर्षी भक्तिभावाने. प्रत्येक समाजाचे लोक येतात, कोण कोण लांबून येतात, कोण मुंबईवरून येतं, पुण्यावरून येतं, कोण हैदराबादवरून येतं. भक्तिभावाने या इथे आम्ही जेवण बिवण बनवून सगळ्यांना वाटप करतो आणि या ठिकाणाचं वैशिष्ट्य असं आहे की इथे माणसाची प्रत्येक संकट बाबा दूर करतात अशी प्रत्येकाची भावना असते आणि ते त्यांच्या भावनेत यश येतं. आणि बाबांकडे जोही काही भक्तिभावाने खऱ्या मनाने जोही काही मागतो त्याची इच्छा बाबा अवश्य पूर्ण करतात.
बरोबर. आज या ठिकाणी जेवणाचा भोजनाचा जो कार्यक्रम आहे ते आर्थिक मदत यथाशक्ती केलेली आहे.
बरोबर.
तर याचा सगळ्यांना लाभ तुम्ही विनामूल्य देता?
हां, सगळ्यांना विनामूल्य देतो. आमचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये आम्ही कमीत कमी 101 जण आहोत. जो आम्ही एवढा 56 वर्षाचा 60 वर्षाचा जो ग्रुप आहे, तर आम्ही ह्या प्रोग्रामसाठी दर महिना काही ना काही साचवत असतो.
अच्छा अच्छा.
आणि ते साचवून वर्षाअखेरी म्हणजे या फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्ही हे सगळं जमा करून मग जो काय जेवणाचा खर्च होतो तो करून इथे अन्नदान असं बाबांच्या नावाने करतो.
छान छान, सुंदर माहिती दिलीत. सर, आप इधर कितना साल से आते हो और आने के बाद आपको क्या खुशी मिलता है?
हम लोग हैदराबाद से हैं। मेरा नाम सूर्यपाल है।
अच्छा.
हमारे इससे पहले हमारे पिताजी आते थे।
अच्छा.
उनके बाद में हम आना चालू हो गए इधर प्रोग्राम में। बाबा प्रोग्राम करते इधर। प्रोग्राम में हम लोग सब शामिल होता है। हैदराबाद से मेरे हम लोग कम से कम 15-20 लोग आते हर साल।
अच्छा.
प्रोग्राम पे।
तो इसमें आपका फॅमिली भी आते हैं कि आप अकेले आते हैं?
फैमिली भी आते हैं, हम लोग साथ में भी सब जने मिल के आते हैं।
अच्छा, धन्यवाद सर. तुम्ही किती वर्षांनी इकडे येता?
तरी जवळजवळ मला या इकडे 7-8 वर्ष झाले मी येतो.
7-8 वर्ष. 7-8 वर्षाचा काय अनुभव सांगाल थोडक्यात?
अनुभव म्हणजे मला आध्यात्मिक मार्गामध्ये काय काय म्हणजे काय शांतता मिळते आणि पैशापेक्षा अध्यात्माला किती अर्थ आहे ते मी जाणून घेतलं माझे गुरु जगताप बाबा त्यांच्याकडनं.
अर्थ आहे, अच्छा.
त्याच्याबद्दल याच्या पहिले मला याच्यातलं काहीच माहीत नव्हतं.
Okay okay.
जसं मी त्यांच्यासोबत जोडलो तर मला लाईफ म्हणजे जीवन काय आहे याचा अर्थ समजलं मला.
खूप छान माहिती दिली आणि त्या माहितीमधून अप्रतिम असा संदेश लोकांपर्यंत पोहोचला गेलेला आहे. आणि मी वैयक्तिकच सांगेन की जे आत्मा सांगेल ते खरं आहे. तुमचं समाधान, आत्म्याला जर समाधान नसेल तर जीवनात येऊन अर्थ नाही आहे.
बघा, शेवटी काय आहे माहिती आहे का, आपण सगळे जे आहेत हे परमेश्वराने बनवलेली जीव आहोत.
जीव आहे, बरोबर.
यामध्ये कोणी हिंदू नाही, मुसलमान नाही, ख्रिश्चन नाही, कोण नाही, कोण नाही. आपण परमेश्वराने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहे.
बरोबर.
प्रत्येक माणूस हा आधी माणूस आहे आणि नंतर त्याच्यासाठी धर्म आहे.
बरोबर.
तर आम्ही या इथे हे करून, प्रोग्राम करून आम्ही सगळे एकोप्याने, मग हिंदू असो, मुस्लिम असो, कोणी असो, आम्ही सगळे एकत्र येऊन हा प्रोग्राम करतो.
बरोबर.
तर त्यामध्ये आम्ही हे सगळं हे नाही पाळत.
तर मित्रांनो, या ठिकाणी उत्तम असा एक चांगला प्रतिसाद, चांगला मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे आणि खरोखरच थोडक्यात माहिती दिल्याबद्दल सर्व या इथल्या येणाऱ्या भव्य भक्तांचे, भाविकांचे मी मनापासून ऋणी आहे. आणि खरोखरच इथे आल्यानंतर प्रत्येक माणसाला जगण्याचं अर्थ, जगण्याचं सामर्थ्य या इथूनच आपल्याला मिळतो, बघायला मिळतो किंवा शिकायला मिळतो. प्रत्येकाची इच्छा असते की मला काहीतरी गुरु हवा आहे, तर या ठिकाणी गुरु मानणारे असे बरेचसे लोक आहेत. प्रत्येकाचे वेगवेगळ्या धर्माचे गुरु असतात. प्रत्येकाला वाटतं की मला माझं हे धर्म करून किंवा हे याच्यात जाऊन मला गुरु मिळते. तर अशी एक चांगली माहिती दिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. आणि सर, तुम्ही मला चांगला प्रसाद दिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार, धन्यवाद सर.
धन्यवाद.
सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही या ठिकाणी किती वर्षापासून येता आणि इथला अनुभव काय सांगाल तुम्ही?
अच्छा, मलंगगडावरती जवळजवळ 20 वर्षापासून मी येतोय.
अच्छा.
20-22 वर्ष झाले असतील. म्हणजे मी 10-12 वर्षाचा होतो तेव्हापासून येतोय. इथे येण्यामागचं कारण, हा मार्ग आम्हाला दाखवला ते माझे गुरु ते लुईस बाबा म्हणून, त्यांचं स्थान कर्जतला आहे, त्यांची समाधी. तिकडेच आमचे त्यांचे शिष्य ज्यांनी हा पूर्ण मार्ग चालवला, जगताप बाबा, लुईस बाबानंतर त्यांनी चालवला सर्व. त्यांची तिकडे बैठक होते, तिकडे त्यांची गादी चालते प्रत्येक सोमवारी गुरुवारी. ते पूर्ण वर्षातून एकदा इकडे फेब्रुवारीमध्ये प्रोग्राम करतात. जवळजवळ 400 ते 500 किलोचा नियाज होतो इकडे. 3 दिवस प्रोग्राम चालतो, हजारो लोक जेवून जातात असं आहे. आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही, कारण की इकडे प्रत्येक धर्माची माणसं येतात. हिंदू पण येतात, गुजराती येतात, मारवाडी येतात, जैन पण असतात, काय काय पंजाबी लोक आहेत बोललात तर, मुस्लिम पण आहेत, सर्व आहेत, सर्व धर्माची माणसं इकडे आहेत.
बरोबर.
आणि प्रत्येकाला आम्ही तिकडे म्हणजे ना इकडे नियाज वगैरे सर्व होते. प्रोग्राम चांगला मोठा होतो. पहिली गोष्ट बोलली तर मलंग सरकारच खूप मोठी स्थान आहे इकडे.
बरोबर बरोबर.
अशा स्थानवरती येऊन एवढ्या वरती जागेवरती जवळजवळ 50-55 वर्षापासून इकडे आम्ही हा प्रोग्राम करतोय.
अच्छा.
आमच्या पूर्वी पण लोक खरं खूप मोठे होते, मोठे मोठे लोकांनी इकडे केलेत. तर आमचं हे जे सर्व करण्याचे, हे जे करणारे जे लोक आहेत त्यांचं स्थान आम्ही बोललात तर आमचं कर्जतलं आहे.
ओके.
कर्जतमध्ये दहीवली म्हणून ठिकाण आहे, तिकडे गुलाम ख्वाजांच्या नावाचे तिकडे दर्गा आहे.
अच्छा.
किंवा तुम्ही तिकडे ओळखलं तर तिकडे जगताप बाबा म्हणून खूप फेमस आहेत.
अच्छा.
लोक जास्तीत जास्त म्हणजे कर्जतला कोणीही विचारलं तर सांगतात तिकडे जगताप बाबा.
अच्छा.
मग ते म्हणजे सुफी सुफी संतच बघा, सुफी संप्रदाय प्रकारे प्रत्येक जण म्हणजे प्रत्येक धर्माचे लोक तिकडे येतात आणि तिकडे येऊन ते लोकांची काय प्रश्न असतील, वेगवेगळ्या माणसांना वेगवेगळा त्रास असतो, ते येऊन तिकडे विचारतात.
अच्छा. बरोबर.
गुरुवारी किंवा सोमवारी तिकडे येऊन बसतात, तिकडे करतात. आणि ते बाबा जे आहेत ते म्हणजे सर्व गोष्टी असं पण नाही की काही पैसे वगैरे, हे निशुल्क सर्व सेवा असते, लोकांची सेवा करण्यासाठी असतं असं आहे.
ठीक आहे, खूप छान.
आणि हे खूप खूप मोठं कार्य चाललंय की खूप वर्षापासून चाललंय. आणि याच्यामध्ये मलंग सरकारचा पण आम्हाला खूप साथ आहे, त्यांनी पण आम्हाला खूप याच्यामध्ये सपोर्ट केलेला आहे असं आहे.
Thank you, धन्यवाद. तुमचे खूप खूप आभार आणि चांगलं मार्गदर्शन केल्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचे अतिशय आभारी आहे.
जी,
धन्यवाद.
नमस्कार.
तर मित्रांनो, आजचा हा रात्रीचा प्रोग्राम आहे, तो आपण तिकडे गेल्यानंतर बघणारच आहोत. आणि खास करून खूप एन्जॉय आहे आणि खूप छान वाटतो कार्यक्रम बघायला. आता तिकडे कवालीचा कार्यक्रम चालू होणार आहे, ते आपण थोडक्यात बघणारच आहोत तिकडे गेल्यानंतर. तर बघूया आजचा रात्रीच्या खास तुमच्यासाठी. आणि इकडं वैशिष्ट्य म्हणजे की बाहेरून बरेच असे दूर दूरवरून लोक आलेले असतात हा कार्यक्रम बघण्यासाठी. ते आपण आता थोडक्यात आपण बघणार आहोत.
अलमदद स्वामी श्री
आता इकडेच व्हिडिओ संपणार आहे आणि खूप एन्जॉय आली. आणि या ठिकाणी आम्ही इथंच राहत होतो, ही रूम घेतली होती आम्ही राहायला. इकडे बघू शकता मी सगळे या ठिकाणी आहोत इकडे. आता आम्ही निघतोय घरी जायला आणि खूप मस्त वाटलं. आणि इकडे आल्यानंतर जो इकडला माहोल होता सुंदर आणि अप्रतिम बघण्यासारखं दृश्य होतं, ते आम्ही आज प्रत्यक्षात इथे येऊन अनुभवलेलं आहे. आणि या आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये आजचा हा व्हिडिओ रात्रीचा जो काही तिकडे दर्ग्यामध्ये आपले काय म्हणतात त्याला कवालीचं सुंदर अप्रतिम वाद्य गायन सुंदर अशा अप्रतिम कार्यक्रम झाला. आणि चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथे संपणार आहे. मलंग हाजी मलंग बाबा या दर्ग्यामध्ये आम्ही सगळा ग्रुप आलेला आमचा इकडे बघू शकता पाठीमागे संपूर्ण जवळजवळ 20 ते 25 चा आमचा ग्रुप होता आणि त्या ग्रुपने इकडे आम्ही दर्ग्यात प्रथमच आम्ही आलो होतो. तर खूप इकडे आल्यानंतर चांगल्या गोष्टी बघायला मिळाल्या, शिकायला मिळाल्या आणि खरोखर प्रत्यक्षात बघितल्यानंतर खूप बरं वाटतं. आणि इकडे सगळेजण एकत्र येऊन जो जेवणाचा वगैरे कार्यक्रम होता ते कार्यक्रमात सुद्धा खूप छानपैकी अप्रतिम असा सगळ्यांना आहार दिलेला आहे आणि श्रमदान करून सगळ्यांनी इथे मेहनत घेतली. आणि दुसरी गोष्ट की कुठलंही काम असू दे, जे हातामध्ये काम येतं ते प्रत्यक्षात आपले लहान मोठे सगळे मिळून मिसळून सगळे काम करत होते. अशा पद्धतीने इथला माहोल जो आहे खूप छानपैकी आहे. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला कंटिन्यू तुम्ही बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर पण करा. आणि चला असंच भेटूया नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care, आपली काळजी घ्या. चला आम्ही आता निघतोय. इकडे सगळे आमचे मित्रपरिवार आहेत. आता आम्ही चाललो आहे घरी. सकाळचे वाजले 5:30 वाजले. चला तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय घरी जायला आणि व्हिडिओ इथं संपलेला आहे. आणि सकाळचे वाजले 5, 5:30 झालेत. आम्ही निघतोय कारण सकाळी जाताना सावली आहे, नाही गरमी करणार. साधारणतः आम्हाला 1.5 ते 2 तास जाणार आहेत खाली जायला. तर आम्ही आता निघणार आहोत. आमच्याबरोबर हे सगळे आहेत आणि इकडे पाठीमागे पण आहेत. ए काय आजा, कसं वाटलं खाली जाऊन?
एकदम छान, खूप छान.
तुम्ही इकडे गेला का हो दत्त मंदिर? तुम्ही गेला आज?
तर मित्रांनो, आता मी खाली उतरतोय आणि उतरताना हा जे दृश्य आहे सकाळचं, साधारणतः आता 6 वाजलेत. चलो भाई, चलो आगे चलो, चलो आते. तर इकडे आम्ही आता निघतोय घरी जायला. तर रस्त्यात थोडं थांबलं, विश्रांती घेतली, बरेचसं अंतर आले वरून खाली आम्ही आणि आता आम्ही निघतोय खाली जायला. तर इकडे सुद्धा दर्ग्यात आहे, इकडे जवळच दर्गा आहे.